फक्त मराठी, फक्त मराठी.
आणि अभय, अभिजित नायकांचा सपोर्ट असल्यावर मग काय प्रश्नच नाही. प्रोजेक्ट कधी अनाऊन्स करताय? अभय, काय झालं?
अहो याच महिन्यात त्याच्या एंगेजमेंटच्या दिवशी.
Good good, very good. बरं, मी निघतो.
या.
आमचा फुल सपोर्ट आहे तुम्हाला.
Nice meeting you.
Same है. चल अभय.
अभय, तुमगेर कोण सोयरे बी येयल्या?
हां ना रे, कित्याक?
अरे अदिती कांय इगर्जेन कोणा बरोबर पळयले, ते कोणाक इगर्ज दाखयताले दिसता.
अरे तो आपला इंद्रनील असेल रे, मुंबईवरून आलाय, अदितीच्या मैत्रिणीचा लहान भाऊ आहे. एनिवेज चल यार, इकडे खूप बोर होत आहे, आपण आपल्या अड्ड्यावर जाऊन दारू पिऊ, चल.
नको रे अभय, माझ्या घरी गेस्ट येणार आहेत.
अरे गेस्ट तर येतच राहतात यार, चल ना अजून एक बिअर मारूया.
खरंच नको. चल, मी आर्किटेक्टची मीटिंग झाल्यावर तुला फोन करेन. चलो बाय.
बाय. काय रे शाण्या, तुला अक्कल नाही कुठे काय म्हणायचं ते?
काय झालं?
काय नाही, चल जाऊया. मूड खराब केला सगळा.
आई, मी निघतेय.
अदिती, काल गेली होतीस ना अभिजित बरोबर डिनरला?
अरे नाही, काल ऑफिसमध्ये जरा काम होतं, नाही जमलं. पण आम्ही आज जाणार आहोत. का रे?
नाही झालं काही नाही, बट काल तो म्हणाला होता म्हणून मी विचारलं.
ओके.
हां.
असा काय हा? नुसतीच ताटं ठेवून गेलाय, खायला तर आणतच नाहीये.
आणेल रे.
पण कधी आणणार? हे नील, आत्ता मला कळलं ताटकळत बसणं कशाला म्हणतात.
गप रे.
बरं तू का नाही काय खायला मागवतेस?
मी अदिती आल्यावर खाणार आहे.
हा कुठला पत्नीवरता आयटम? बरं ठीक आहे, ती कधी येणार आहे?
1 वाजता.
काय तू येणार आहे का? आत्ताशी 11 वाजतायत. अभय,
अरे
हाय अभय. हाय.
तू इकडे काय करतोय?
मी म्हणजे आम्ही इथे ब्रेकफास्ट करायला आलो होतो.
हो.
मग गोव्यात काही बघितलं की नाही?
अजूनही तरी नाही.
नाही अजून.
चल मग मी तुला गोव्यातले छान स्पॉट्स दाखवतो.
नाही नको, ॲक्च्युली मी ना खायला मागवलंय.
अरे इकडे कसलं खातोयस? इकडे खाण्यासारखं काही नाहीये. आपण बाहेर जाऊन खाऊया ना कुठेतरी. चल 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 चल, ये तू.
अरे पण ऑर्डर.
पण
चल रे, धमाल करू आपण, चल ये. तुम्ही थांबा इकडेच, माझं ऑफिसमध्ये फक्त 5 मिनिटाचं काम आहे, येतो मी.
ओके.
चल रे.
ए, घोरतोयस की मस्करी करतोयस?
अरे उपाशी पोटी झोपलो की असाच घोरतो यार. 2 तास झालेत, खायला पण दिलं नाही त्याने.
काम नसेल संपलं. हाय अदिती.
अरे कुठे आहेस तू? रेस्टॉरंट पाशी फक्त तुझी बाईक दिसते मला.
अगं तुला काय सांगू, आम्ही तुझी तिथेच वाट बघत होतो. तेवढ्यात तिथे अभय आला आणि आम्हाला एका ठिकाणी घेऊन आलाय.
कुठे?
काय माहीत कुठे, त्याला काहीतरी काम होतं. म्हणाला 5 मिनिटात येईल. अगं 2 तास झाले तर आम्ही असेच उभे होतो.
आणि हो, मला संध्याकाळी तुला भेटता नाही येणार. मला अभिजित बरोबर डिनरला जायचं. आणि ऐक, अभयला कालबद्दल काही माहिती नाही आहे, त्यामुळे त्याला काही सांगू नको. उगीच त्याचा काहीतरी गैरसमज व्हायचा. ठीक आहे, इथे आल्या मला फोन कर.
ओके. काय झालं? काही प्रॉब्लेम झाला का?
नाही का रे?
नाही, खूप वेळ लागला ना.
तर काय सांगू तुला इंद्रनील, ही कामं असतातच रे जरा वेळ खाणारी. बाय the way, तुम्ही दोघं कंटाळा नाहीत ना?
नाही नाही, मजा आली.
व्हेरी गुड, अजून भरपूर मजा करायची आपण. बोला कुठे कुठे जायचं आपण? लवकर
कुठेही नको, तू प्लीज आम्हाला आमच्या बाईकजवळ सोड.
सगळे जेवूनच जाऊया ना. माझ्या एका मित्राचं हॉटेल आहे इकडेच बाजूला, फिश अतिउत्तम मिळते.
अभय, पुन्हा कधीतरी. आता प्लीज आम्हाला सोड.
ठीक आहे चल. ए इंद्रनील, आत्ता निघा तुम्ही, पण उद्या आपण नक्की भेटायचं बरं का. धमाल करू आपण. दाखवतो तुम्हाला गोवा आणि इथला पाहुणचार. चल रे.
चल. बघ नील,
हा जाम माझ्या डोक्यात गेलाय.
माझ्या पण काय करणार, बायकोचा भाऊ सशापेक्षा माऊ.
ए चल.
चल.
किती कोत्ता गो, अजून तू तयार नाहीयेस?
आई वेळ आहे अजून, मला तो 7:30ला पिकअप करणार आहे.
हे बघ अदिती, अभिजित आत्ता कुठे तुझ्याशी मोकळा वागायला लागलाय. पूर्वी कसं अवघडल्यासारखा वागायचं नाही. त्याला भेटत जा, त्याच्याशी बोल, अजून मोकळा होईल तो.
आई तू प्लीज अभयसारखी बोलू नकोस.
हे बघ अदिती, मी आई म्हणून तुला सल्ला देते. चल चल, बेगीन रेडी हो.
Hello
Hi Aditi. Aditi, आम्ही आत्ता हॉटेलवर आलोय. अभय आम्हाला कुठे घेऊन गेला, का घेऊन गेला मला काहीच कळत नाही. उगाच वेळ फुकट घालवला. अदिती, आपण कुठेतरी भेटूया ना.
Indraneel, don't be like this. मी तुला सांगत होते.
अदिती प्लीज ग, तू असं काय करतेस?
नाही Indraneel.
Aditi please, I just want to meet you just once.
Indraneel नाही नाही, बाय.
नील, मला अजूनही असं वाटतं की तो अभय मुद्दामून आपल्याशी असं वागला. म्हणजे त्यांनी तुला आणि आदितला पाहिलं असणार आणि तो ना आपला अंदाज घेत असेल बघ.
घेऊ दे यार, मला काही फरक पडत नाही. आम्ही कोणाची पीत नाही, आम्ही कोणाला भीत नाही.
हे बारमध्ये बसून गमतीत बोलायला ठीक आहे, पण इथे मला सगळंच विचित्र वाटतंय. आणि हो, तो अभय काय मला बरोबर वाटत.
ए, माझ्या डोक्याची आयझेड करू नकोस हं. इतकी तुझी फाटत असेल ना, निघ इथून.
हं. अगं काय घेणार आहेस तू? वाईन का अजून काहीतरी? Red wine please.
Wine. Okay sir.
मग कसं चालू आहे?
मस्त.
रजा घेणार आहेस की नाही आपल्या एंगेजमेंटसाठी?
हो हो, आठवडाभर रजा घेणार आहे. अरे मित्रमैत्रिणी नातेवाईक येतात, मग त्यांना वेळ द्यायलाच लागतो. आणि अशा फंक्शनच्या वेळेस ना उगीच कामाचा अट्टहास केलेला मला नाही आवडत. अरे कामाच्या वेळेस काम करतोच आपण.
बरोबर आहे.
मग तुझं कसं चाललंय कामाचं?
खूप छान चालू आहे. म्हणजे तुला सांगतो, असा प्रोजेक्ट गोव्यात तरी झाला नाही अजून.
Excuse me.
एकदम युनिक. Thank you. Cheers. मग तुझा मुंबईहून आलेला मित्र काय म्हणतोय? नाव काय त्याचं? इंद्रजीत की काहीतरी?
इंद्रनील.
हां, सॉरी, इंद्रनील. इंद्रनील थांबतोय ना आपल्या एंगेजमेंटपर्यंत?
नाही, मला नाही वाटत. I mean 1-2 दिवसात जाईल तो. म्हणजे मी त्याशी बोलले नाही त्याच्याशी, पण आम्ही काल भेटलो होतो, त्याला चर्च दाखवलं.
हं, हं. आम्ही बघितलं होतं तुम्हाला बुलेटवरून जाताना.
आम्ही म्हणजे अभयनी पण बघितलं काल संध्याकाळी.
हो, आणि त्याला ते थोडं खटकल्यासारखं वाटलं.
ओ म्हणून.
का ग, काय झालं?
नाही नाही, काही नाही. अभयला काय रे, त्याला काही खटकत असतं. त्याच्या लहानपणापासून सवयच आहे ती. त्याने आज सकाळी मला कालबद्दल विचारलं आणि मी त्याला काहीच सांगितलं नाही. त्याच्या मनात काय काय चालू असेल आता.
असतो का एकेकाचा स्वभाव, त्याला आपण काय करणार? अरे हो, तुला माहिती आहे का, आपल्या एंगेजमेंटच्या दिवशी आम्ही आमच्या नव्या प्रोजेक्टची अनाऊन्समेंट करणार आहोत.
काय?
हो, अगं त्याला एक कारण आहे. आम्ही जे प्रोजेक्ट अनाऊन्स करणार आहोत ना, त्याच्यासाठी पॉलिटिकल मंडळी येणार नाहीत. त्यांना लोकांच्या नजरेत यायचं नसतं ना. मग एंगेजमेंटच्या निमित्ताने ही पण गोष्ट उरकून टाकू. आणि काय असतं, घरगुती समारंभ असले ना की तिकडे लोक जास्त विशेष लक्ष देत नाहीत.
हा बघा, त्याचाच फोन आहे हा. एवढ्या रात्री कशाला करतो का तो फोन?
अरे त्याचं काहीतरी काम.
आई, मला कळतंय मी काय म्हणतोय ते, पण गेली काही दिवस अदिती त्याच्या बरोबरच फिरतेय.
हे बघ, तू या गोष्टीचा चुकीचा अर्थ काढू नकोस. त्या दोघांमध्ये तसं काही नाहीये.
आज संध्याकाळी अदिती त्याच्याबरोबर बीचवर होती, सोबत त्याचा मित्र नव्हता. एवढं काय बोलायचं होतं दोघांना एकांतात?
काहीतरी काय बोलतोयस तू?
परवा अभिजितने तिला डिनरला येशील का असं विचारलं, तर ही म्हणाली हिला ऑफिसमध्ये काहीतरी काम आहे. नंतर त्या इंद्रनील बरोबर बाईकवर फिरताना दिसली आम्हाला. मीही अभिजितला तेव्हा काहीच बोलू शकलो नाही.
त्याला काही बोलायची गरज नाहीये, मी त्याला सांगितलंय. बाबा, माझ्या आणि इंद्रनीलमध्ये काही चालू नाही हो बाबा. तू कशाला उगीच सगळं वाढवतोय, कशाला कन्फ्युजन क्रिएट करतोयस तू?
मग मला सांग ना, तो इकडे कशासाठी आलाय?
अभय, हे अति होत आहे. ती एकदा म्हणाली आहे ना तसं काही नाहीये म्हणून, मग तिच्यावर आपण विश्वास ठेवायला हवा. बाय the way, तू परत कधी जाणार आहे?
मला वाटतं उद्या जाईल.
तो गेला तर बरंच होईल. आणि हे बघा बाबा, एंगेजमेंटच्या दिवशीच आपण नवीन प्रोजेक्ट अनाऊन्स करतोय. त्या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत.
एंगेजमेंटपेक्षा तुम्हाला जर नवीन प्रोजेक्ट महत्वाचा असेल ना तर माझी एंगेजमेंट कॅन्सल करा.
अदिती, अदिती ऐक तरी, काय चाललंय हे?
तुम्ही दोघांनी ना हिला नुसतं डोक्यावर चढवून ठेवलंय.
हे बघा, मला एवढंच म्हणायचं आहे की आपण आदितीवर हे लग्न लादत नाही आहोत ना?
अदिती, का रडतेस बेटा? रडून काही उपयोग होणार आहे का?
आई पण
हे बघ, मला मान्य आहे की अभय चुकला, पण तुझ्या काळजीपोटीच बोलला ना तो. हा, त्याचा वाईट हेतू होता का त्यामध्ये?
आई, तो जरा जास्तच करायला लागलाय. आई, तो अग्रेसिव्ह व्हायला लागलाय.
हो मला अगं पण ऐकू,
तुला माहितीये का, मी त्याच्या हातची बाहुली झाली असं मला वाटायला लागलंय. मी माझ्या मनासारखं काहीच करू शकत नाही का काही?
अगं तसं नाहीये ग, काहीतरी वेड्यासारखा विचार करू नकोस तू.
अदिती, एक विचारू तुला? खरं खरं सांगशील? तुझं सध्या काय चाललंय? आणि तो इंद्रनील मुंबईहून गोव्याला कशासाठी आलाय?
तसं काहीच नाहीये.
मग ठीक आहे.
नाही म्हणजे तू म्हणतेस तसं आहे, पण मी त्याला क्लिअर केलंय की असं काही होऊ शकत नाही.
अदिती,
तो उद्या परवा परत जाईल.
म्हणजे तुला त्याच्या मनातलं ठाऊक असताना देखील तू त्याच्याबरोबर फिरत होतीस. अदिती, जेव्हा एका माणसाला आपल्याला टाळायचं असतं ना, तेव्हा पूर्णपणे टाळायचं असतं. त्रास होतो पण तो काही काळापुरता, पण नंतर प्रॉब्लेम तर होत नाहीत ना. आता तो मुलगा सुद्धा तिथे कन्फ्यूज असेल.
आई काय माहितीये का, मी जरी त्याच्यावर प्रेम करत नसले ना तरी मला तो आवडतो.
हे बघ, एका वेळी आपल्याला 4 माणसं आवडतात म्हणून आपण 4 माणसाशी लग्न करणार का? आपल्याला काहीतरी ठाम निर्णय हा घ्यावाच लागतो.
आई तुला माहितीये त्यांनी मला इतकं महत्त्व दिलंय जितकं मला कधी कोणी आयुष्यात दिलं नव्हतं. मला तो क्षण घालवायचा नव्हता आई.
अदिती, तू काय बोलतेस तुला कळतंय का?
हो हो, मला माहितीये मी कुठेतरी चुकतेय, मला कळतंय ते. मी त्याला सांगितलं असं काही होणार नाहीये, मला फक्त थोडा वेळ दे हे सगळं विसरायला.
दिला वेळ, पण एक लक्षात ठेव, हे प्रकरण लवकरात लवकर संपायला हवं. राहील लक्षात?